हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या के नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर
हॅलो, नमस्कार सगळ्यांच्या एकदा नवीन ब्लॉगमध्ये.
रुद्रांश, रुद्रांश खूप सारं स्वागत करतो मग.
खूप सारं स्वागत करतोय.
सो आता आम्ही चाललो मार्केटमध्ये.
आता चाललोय मार्केटमध्ये. आमचे पप्पा थांबणार आहे तिथं.
हां. आणि तू काय खाणार आहे मग?
आणि मी
हां.
मी का?
सो आता आम्ही चाललो मार्केटमध्ये, म्हणजे जायचं नव्हतं पण म्हटलं थोड्याशा हां, वडापाव खाणार.
तिथं वडापाव खाणार.
हां.
नाही, वडापाव नाही खाणार. रामचा वडापाव.
आईस्क्रीम खाणार.
रामचा वडापाव आणि आईस्क्रीम खायला जाणार आहे. मग जसे ते काय गाडी घेऊया. आणि तसा दाखवला होता ना मम्मीला ते रेनबो करायचं, पण कलर नाही आणले, कलर आणते आहेत आता वगैरे.
Okay okay. So चला आता निघूयात. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आज बनवणार आहे मी वाटाणा, म्हणजे मी जी सकाळची रेसिपी बनवलेली आहे ना, सो ती ह्याच्यामध्ये कंटिन्यू करणार आहे. आणि संध्याकाळी आता बघूयात काहीतरी मार्केटमधनं भाजी आणूयात, कारण की संध्याकाळी भाजीला नव्हतं, म्हणून म्हटलं चला बाजारात पण जाऊयात. रुद्राक्षला आईस्क्रीम वगैरे घ्यायची ती पण घेऊयात आणि मग लगेच स्वयंपाकाला घ्यायचं आहे. सो आता आलतो आम्ही टेरेसवरती रील्स काढायला, तर रील्स काढून झाले आणि आत्ता वाजले 6:30, तर ह्यांचा टायमिंग पण झालेला आहे. सो ते आलेत, थांबा म्हटलं दुकानापाशी, कारण की आम्हाला पण जायचं आहे. तर चला निघूयात. रील्स वगैरे काढली आहे. चल लागन रे बाळा. सो आता आलो चहा घ्यायला, आता घरी जायचं, अजून स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. पिता पिता गरम गरम चहा आला की पिता. अंगावर सांडू द्यायचा नाही. आज पहिल्यांदा रुद्रांश बाहेर चहा पिला असेल, त्याला गरम गरम चहा ना पिताच नाही. अरे चल. सो आज मी बनवणार आहे वाटाण्याची रेसिपी, म्हणजे वाटाण्याची भाजी. तर ना थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहे. मी दरवेळेस ना थोडीशी काहीतरी वेगळी वेगळी पद्धत बनवत असते. तर काय होतं की आपण सेम असाच वाटाणा जर म्हणजे वल्ला वाटाणा आहे तर ते काय जास्त म्हणजे मऊच असतो, जास्त कडक नसतो. पण काय होतं की जेव्हा पण आपण ह्याची भाजी शिजती ना तर तेव्हा पूर्ण गाळ होतो आणि पूर्ण भाजी शिजल्याच्या नंतर काय होतं की भाजी शिजल्याच्या नंतर परत तो वाटाणा आहे ना तो थोडासा निब्बर निब्बर व्हायला लागतो. आणि परत आपण काय होतं की ते निब्बर झाला की थोडंसं गरम पाणी टाकू किंवा गार पाणी टाकलं ना तो अजून जास्त निब्बर होतो. तर म्हटलं आपण ना थोडीशी नवीन एक ट्रिक्स वापरू आणि मग नंतर अशी भाजी बनवूया. तर ही ना एकदम म्हणजे जास्त वेळ पण नाही लागला, कारण की आपण कुकरला लावून घेतलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परत म्हणजे एकदा पूर्ण गाळ झाला ना तर परत अजिबात निबर वगैरे नाही झालेला. सो आत्ता काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठी लागणार मसाला. तर मी 2 कांदे घेतलेले आहेत. तर 2 कांदे आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा रस्सा आहे ना तो छान होतो. बघू शकता एकदम बारीक कट केलेले आहेत. आणि त्याच्यासाठी घेतलेली आहे कोथिंबीर, ती पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती पण आपल्याला एकदम बारीक कट करायची. सो बघू शकता एकदम बारीक कट केलेली आहे. आणि आता आपण ह्याला ना लगेच फोडणी घालूयात. अजिबात म्हणजे अगदी 2च मिनिटामध्ये आपली भाजी तयार होणार आहे. कुकरला तर 2 शिट्ट्या दिल्या किंवा एक जरी शिट्टी दिली ना तरी पण वाटाणा छान शिजतो. आणि मग आता त्याच्यामध्ये मी तेल टाकलं, त्याला मी फोडणीला दुसरं काही जास्त साहित्य टाकत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर जिरे, मोहरी, लसणी म्हणजे जे जे आवडत असेल ते ते टाकू शकतो आपण. तर मी आता फक्त ह्याच्यामध्ये कांदा, आमच्या तर फक्त वाटाण्याला कांदा आणि चटणी एवढंच वापरतात, कारण की चटणीमध्ये सगळा मसाला असतो, त्याच्यामुळे दुसरा मसाला पण घालायची गरज नाही. आणि बघू शकता वाटाणा एकदम गाळ शिजलेला आहे. सो आता कांदा छान परतून आपल्याला गोल्डन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि छान भाजल्याच्या नंतर थोडीशी कोथिंबीर आहे, सो मी ही थोडीशी कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकते आणि थोडीशी आहे ती नंतरच्याला ठेवूयात आपण. आणि आत्ता मी ह्याच्यात लगेच हळद टाकली, आपल्या ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. सो थोडंसं मीठ ना मी वाटाणा म्हणजे कुकरला लावताना थोडंसं टाकलं होतं, त्यामुळं आपल्याला म्हणजे ह्याच्यात थोडंसं कमी टाकायचं आहे, नाहीतर मग भाजी खरट होऊ शकते, कारण की आपल्याला ही भाजी सुकी बनवायची, डब्याला द्यायचं असल्यामुळं मला थोडीशी म्हणजे सुक्याच भाज्या बनवाव्या लागत आहेत. जर रस्सा भाजी बनवली तर डब्यातनं म्हणजे तेल वगैरे बाहेर येतं, त्याच्यामुळे मी थोड्याशा सुक्याच भाज्या बनवते. सो बघू शकता आत्ता कांदा आपला एकदम छान परतलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तिखट. सो मी 1.5 चमचा तिखट घातले. ह्या तिखटामध्ये ना भरपूर सगळे खडे मसाले, कांदा लसूण मसाला, खोबरं आलं, सगळं मसाला मिक्स आहे. त्याच्यामुळे आपल्याला ना असं वरतून काहीच म्हणजे धने पावडर, जिरे पावडर अशी काहीच टाकायची गरज नाही. लसणी पण ह्याच्यामध्ये भरपूर लसणी आहे, त्याच्यामुळे लसणी वगैरे काहीच टाकायची गरज नाही. आणि तो मसाला ना कढईमध्ये करपण म्हणून मी काय केलं म्हणजे डायरेक्ट वाटाणा जरी टाकला आपण तरी चालतो, पण ते करपण म्हणून मग मी थोडंसं पाणी टाकलं, त्याला छान चटचटीत तेल वगैरे सुटून दिलं. आणि आता आपल्याला आपण कुकरमध्ये पण खूप जास्त पाणी नाही टाकलेलं, सो तेवढंच पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये आता ॲड करायचे, जास्त पाणी टाकायची गरज नाही. वाटाणा छान शिजलेला आहे. ह्याला काय करायचं आता 3 ते 4 मिनटं अगदी कमी गॅसवरती आपल्याला शिजून द्यायचं. म्हणजे आता ह्याला झाकण घाला अशी काहीच कुटाणी करायची गरज नाही. सो थोडंसं पाणी आहे म्हणून म्हणजे पाण्यामध्ये तेवढं छान पण शिजतं. तर मग आता म्हटलं आपण ह्याला 2-3 मिनटं छान शिजवून देऊयात. मग आता तेच कुकर मी थोडंसं विसळून घेतलं, कारण की आता मला म्हणजे मी छोट्याच कुकरमध्ये लावते, कारण की मोठ्या कुकरमध्ये थोडीशी टेस्ट वेगळी लागते. 8 दिवस वापरलं मोठं कुकर पण पण काही वरण भात म्हणजे कोणालाच घरात आवडला नाही. रुद्रांच्या पप्पाला पण अजिबात आवडला नाही आणि रुद्रांचं वरण भात खातच नव्हतं.
ह्याला फक्त काय होतं की थोडासा कुटाणा राहतो की वरण काढून घ्या, नंतर भात लावा आणि मग अशी एखादी जर भाजी असेल तर मग थोडंसं अजून 10-15 मिनटं जास्त होत आहेत. तर म्हटलं ठीक आहे, जाऊ दे, वेळ लागतो थोडासा, पण ह्याच्यामध्ये खूप छान टेस्ट लागते. तर बघू शकता, फक्त कुकर लावूपर्यंतच वाटाणा इतका मस्त शिजलेला आहे, एकदम गाळ झाला आहे. पण ना ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी आहे आणि थोडंसं मला अजून त्याला थोडंसं चटचटीत असं तेल सुटल्यावानी पाहिजे. त्यामुळं ना मी अजून ह्याला ना 2 मिनटं कमी गॅसवरती अगदी छान शिजून देतो. सो बघू शकता, आता एकदम परफेक्ट मस्त अशी सुकी भाजी झालेली आहे. सो मला जास्त आवडत नाही, पण रुद्राच्या पप्पाला ही भाजी खूप आवडते, त्यांच्यामुळं मी ही भाजी जास्त प्रमाणामध्ये बनवत असते. म्हणजे जास्त करून 8 दिवसातनं दोनदा तरी वाटाण्याची भाजी बनवते. आणि मग आत्ता भाजी पण झालेली आहे एका साईडला, आत्ता आपलं वरण पण छान गाळ शिजलं आहे. तोपर्यंत मी ज्या म्हणजे मला पातेल्यामध्ये वरण काढून ठेवायचं आहे, सो मी आता त्याच्यामध्ये तांदूळ धुवून घेते. म्हणजे तांदूळ एका प्लेटामध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये काढून ठेवायचे धुवून, म्हणजे आपण धुवून ठेवले की लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये वरण काढून घ्यायचं आणि मग जास्त भांडे पण खराब होत नाहीत. आणि तेच लगेच तांदूळ आहे तो लगेच कुकरला लावून घ्यायचा, म्हणजे जास्त राडा पण होत नाही आणि घासायला पण खूप जास्त भांडे वगैरे पडत नाहीत. तर मी स्वच्छ 2-3 पाणी तांदूळ धुवून घेतले, प्यायचं पाणी वापरून मग परत एकदा धुतले आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि बघू शकता, आपलं वरण पण ना एकदम गाळ मस्त शिजलेलं आहे. सो आता आपण हे त्याच पातेल्यामध्ये काढून घेऊयात आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला ना भात लावून घ्यायचा. आता ह्याला काही विसळून वगैरे घ्यायची गरज नाही, कारण की वरण भात आपण एकत्रच खातो. त्याच्यामुळं मग मी लगेच त्याच पातेल्यामध्ये, सॉरी, कुकरमध्ये, वरणाच्या कुकरमध्ये लगेच तांदूळ टाकले, लागणारं तेवढं मीठ टाकते आणि जेवढं पाणी लागणार आहे तेवढं आपल्याला पाणी टाकून कुकरला शिट्टी येऊ द्यायची. म्हणजे काय होतं की भाजी टाकली, वरण लावलं की तोपर्यंत वरणाला 2 शिट्ट्या येऊस तर भाजी पण शिजते आणि आपली कणिक मळवायला पण म्हणजे आपण घेतो, कणिक मळवायला 2-3 मिनटं लागतात, म्हणजे 5 मिनटं. म्हणजे तोपर्यंत आपली कणिक पण छान भिजती, भाजी शिजती, वरणं शिजतं. मग लगेच एका साईडला आता कुकर लावायचं, म्हणजे भात लावायचा आणि एका साईडला चपात्या बनवायला घ्यायच्या. 2-3 चपात्या बनवूस तर कुकर पण छान 3-4 शिट्ट्या झाल्या की म्हणजे अगदी ना सकाळचा स्वयंपाक एक नाही तर दीड तासामध्ये भरपूर, 1.5 तास भरपूर झाला स्वयंपाकाला. 1.5 तासामध्ये म्हणजे असं 1-2 वेळेस आपल्याला, म्हणजे आता कुकर मला 3 वेळेस लावावं लागलं तरी पण 1.5 तासाच्या आत मस्त स्वयंपाक होतो. सो बघू शकता, आता तेच कुकर मी लावलेलं आहे भात आणि आता भाजी पण आता गॅस बंद केलं आहे आणि आता आपल्याला ही डब्याला भरायची आहे. आणि लगेच एका साईडला मी तोपर्यंत कणिक भिजून घेतली. बघू शकता, कणिक पण एकदम मस्त छान भिजली. 10-15 मिनटं जर थोडीशी कणिक भिजली ना तर चपात्या एकदम मस्त येत आहेत. सो मी लगेच एक चपाती पण बनवून घेते. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा. सो बघू शकता, चपाती पण मस्त छान अशी टम्म फुगलेली आहे. सो आत्ता दोन तीन चपात्या झाल्या की लगेच मग डब्बा भरायला घेऊयात आणि मग राहिलेल्या चपात्या नंतर बनवते, कारण की भाजी आणि चपाती थोडीशी म्हणजे थंड व्हायला वेळ लागतो, म्हणजे उन्हाळा चालू आहे आणि भाजी वरण भात थोडासा थंड करून दिला तर मग कधी कधी 3 पण वाजतात, 4 पण वाजतात जेवण्यासाठी. सो मग थोडंसं थंड केलं तर डबा खराब होत नाही. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.